Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
बीडमध्ये गोट्या गित्तेसह 5 जणांवरील मकोका रद्द. आरोपींवरील मकोका कोणामुळे रद्द झाला? बीडमध्ये चर्चा. बीडमधील गुंड गोट्या गित्तेसह 5 जणांवरील मकोका रद्द करण्याचा निर्णय पोलिसांनी घेतलाय. परळीतील सहदेव सातभाई यांच्या खुनाचा प्रयत्न करत केलेल्या लुटीप्रकरणी बीड पोलिसांनी रघु फड गँगवर मकोका अंतर्गत कारवाई केली होती. याच गँगमधील gotya gitte, jagnnath fad, sandip sonwane, balaji dahivfale आणि vilas gitte या 5 जणांवरील मकोका रद्द करण्यात आलाय. तर टोळी प्रमुख raghunath fad आणि धनराज गित्ते या दोघांवर मकोका कायम ठेवण्यात आलाय. अपर पोलीस महासंचालकांनी घेतलेल्या या निर्णयानंतर बीडमध्ये चांगली चर्चा रंगली आहे. गुन्हा केल्यानंतरही पोलिसांना न सापडलेल्या, आतापर्यंत फरार राहिलेल्या गोट्या गित्तेला अटक करून पुन्हा एकदा मकोका लावावा अशी मागणी बाळा बांगरने केली आहे.
सहदेव सातभाई यांच्यावर जो परळी येथे प्राणघातक हल्ला झाला होता, त्या हल्ल्याच्या अनुषंगाने बीड व परळी पोलिसांनी 7 जणांवर मकोकाची कारवाई करण्यात आली होती. पण त्या 7 जणांपैकी 5 जणांची नावं मकोकामधून वगळण्यात आलेले आहेत. बीड व परळी पोलिसांनी ज्यावेळेस सातभाई प्रकरणाचं चार्जशीट हे पोलीस महानिरीक्षकांकडे पाठवण्यात आलं, त्याच्यामधून 5 जणांची नावं पोलीस महानिरीक्षकांनी वगळण्यात आले. पण विशेष व आश्चर्याची बाब म्हणजे गोट्या गित्तेचं नाव पण मकोकामधून वगळण्यात आलेलं आहे. गोट्या गित्तेला आतापर्यंत परळी व बीड पोलीस अटक करू शकली नाहीत. वरून त्याला चौकशीला बोललेलं नाही, त्याला अटक केलेलं नाहीये. तो बऱ्याच गुन्ह्यामध्ये तो संशयित आरोपी आहे, त्याच्यावर असंख्य महाराष्ट्रामध्ये गुन्हे दाखल आहेत गोट्या गित्तेवर. पण पोलीस महानिरीक्षकांनी पण कोणतीही दखल न घेता त्याच्यावरचा मकोका हटवण्यात आलेला आहे, त्याच्यासोबत 14 जणांचे नाव वगळण्यात आलेले आहे. सर्वसामान्य जनतेला हात जोडून विनंती आहे की गोट्या गित्तेसारखे सराईत गुन्हेगार तर मकोकामधून पोलीस महानिरीक्षक व पोलीस अधिकारी असे जर वगळत असतील तर सर्वसामान्य जनतेसाठी कायदा व न्यायावर विश्वास राहायचा नाहीये. त्याच्यामुळे सर्वसामान्य जनतेला मी आवाहन करतो की सगळ्यांनी ह्या प्रकरणामध्ये लक्ष घालावं, गोट्या गित्तेला लवकरात लवकर अटक करून त्याच्यावर पुन्हा एकदा मकोकाची कारवाई करण्यात यावी एवढी विनंती करतो.
raghunath fad गँगमधील गुंड गोट्या गित्तेचा एक व्हिडिओ ऑगस्ट 2025मध्ये व्हायरल झाला होता. रेल्वे ट्रॅकवर बसून gotya gitte शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाडांना धमकी देत होता. बीडचे खासदार बजरंग सोनवणेंवर आरोप करत होता. raghunath fad गँगमधील आरोपींचे संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी walmik karad आणि माजी मंत्री धनंजय मुंडेंसोबतही फोटो व्हायरल झाले होते. अशा गोट्या गित्तेसह 5 आरोपींवरील मकोकाची कारवाई का रद्द केली असा सवाल उपस्थित करत विरोधक सरकारला घेरण्याची शक्यता आहे. बीडहून योगेश काशीदसह ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.